तर संजय राऊतांचं मत हे हास्यास्पद आहे, शिवसेनेच्या आमदारांमध्ये एकजूट आहे असं मंत्री योगेश कदम यांनी म्हटलंय. योगेश कदम यांनी संजय राऊत यांच्यावर टीका केली आहे. तर मंत्री योगेश कदम यांनी सुद्धा संजय राऊत यांनी सामनामध्ये लिहिलेल्या रोखठोक या लेखावर टीका केलेली आहे. शिवसेनेचे सर्व आमदार हे एकत्र आहेत, एकजूट आहे असं मंत्री योगेश कदम यांनी म्हटलंय.
मला वाटतं हे हास्यास्पद आहे. ज्या म्हणजे उबाठाच्या आमदारांना खरं तर आता आम्हाला निधी कुठून मिळणार आहे किंवा आता पुढच्या वेळेला आम्ही निवडून कसे येणार किंवा त्यांच्या आमदारांच्या मतदारसंघामध्ये असल्या जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, ग्राम पंचायतच्या निवडणुका आता लागणार आहेत, मग त्या आम्ही कसे जिंकणार, त्यांचे आमदार या चिंतेमध्ये आहेत. किंबहुना जे उबाठाचे आमदार आहेत, मागे देखील आम्ही म्हटलं होतं की ह्यापैकी अनेक आमदार हे आज आमच्या संपर्कामध्ये देखील आहेत.